अंबाबा अभयारण्य प्राणीगणनेमध्ये तब्बल तीनशे एकतीस प्राण्यांची नोंद करण्यात आली बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यामधील सातपुडा पर्वतमधील अंबाबर्वा अभयारण्यात गुरुवारी बुद्धपौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या लख प्रकाशात निसर्ग अनुभव कार्यक्रमात सत्तावीस ठिकाणी वन्यप्राण्यांची गणना करण्यात आली मेळघाट व्याघ्र प्रकल्पात समाविष्ट संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा वनपरिक्षेत्र कार्यालयांतर्गत व अभयारण्यात दोन वाघोबांसह तीनशे एकतीस वन्यप्राण्यांनी दर्शन दिले निसर्ग अनुभव कार्यक्रमाच्या पृष्ठभूमीवर सोनाळा वनपरिक्षेत्र अधिकारी सुनील वाकोडे यांच्याकडून जोरदार तयारी करण्यात आली होती अभयारण्यात सात तर कृत्रिम चोवीस असे एकूण एकतीस पाणवट्यांवर मचान उभारून सत्तावीस ठिकाणी वन्यप्राण्यांची गणना पार पडली विशेष अतिथींसाठी मचान राखीव ठेवण्यात आले होते दरम्यान या प्राणी गणनेत एकोणीस वन वनरक्षक एकोणपन्नास वनपालांसह चिखलदरा येथील पंधरा शिकाऊ प्रशिक्षणार्थी वनरक्षक कर्तव्यावर होते तसेच निसर्ग अनुभव कार्यक्रमाचा आनंद लुटण्यासाठी दहा प्राणीप्रेमींनी ऑनलाईन नोंदणी करून सहभाग दर्शविला यामध्ये मुंबई अकोला अमरावती परभणी खामगाव येथील निसर्ग व प्राणीप्रेमी सहभागी झाले होते निसर्ग अनुभव कार्यक्रमाच्या पृष्ठभूमीवर सोनाळा वाकोडे यांच्याकडून जोरदार तयारी करण्यात आली होती अभयारण्यात सात तर कृत्रिम चोवीस असे एकूण एकतीस पाणवट्यांवर मचान उभारून सत्तावीस ठिकाणी वन्य प्राण्यांची गणना पार पडली विशेष अतिथींसाठी पाच मचान राखीव ठेवण्यात आले होते दरम्यान या प्राणी गणनेत एकोणीस वनरक्षक एकोणपन्नास वनमजूर नमजूर पाच वनपालांसह चिखलदरा येथील पंधरा शिकाऊ प्रशिक्षणार्थी वनरक्षक कर्तव्यावर होते तसेच निसर्ग अनुभव कार्यक्रमाचा आनंद लुटण्यासाठी दहा प्राणीप्रेमींनी ऑनलाईन नोंदणी करून सहभाग दर्शविला यामध्ये मुंबई अकोला अमरावती परभणी खामगाव तुलनकी येथील निसर्ग व प्राणीप्रेमी सहभागी झाले होते यावर्षी या अंबाबरवा अभयारण्यात तीनशे एकतीस वन्य प्राण्यांनी चंद्राच्या लख प्रकाशात दर्शन दिले यामध्ये दोन वाघ दहा अस्वल सव्वीस निलगाई एकोणतीस सांबर अकरा भेडके बारा गवे सदतीस रानडुपकार एक लंगूर एकशे अकरा माकडे दोन मसण्याऊर पाच रान कोंबड्या चौऱ्याहत्तर मोर चार ससे दोन रानकुत्रे एक मुंगूस चार चौसिंगे अशा एकूण तीनशे एकतीस प्राण्यांची नोंद यावर्षी करण्यात आली आहे